छान आहे. छान आहे का? मग असं कोण करणार? असं असं मग असं कर ना. छान आहे. हा, नाही, मागे नाही जात का? नाही, तशी नाहीये ती. सो दुसऱ्या बेडरूमसाठी आम्हाला एक बेड घ्यायचा आहे. हा विथ स्टोरेज आहे. एवढी सगळे फिरलो, थकून गेलो. कबीरनी जाम मज्जा केली आहे आज. हॅलो, फर्स्ट टाइम आम्ही आयकियाला जातोय. आमचं फर्निचर जे आहे ते आणखी बऱ्याच काय काय गोष्टी घ्यायच्या आहेत, त्यासाठी आयकियामध्ये आलोय आम्ही फॉर the first time. माझी आई पण आहे बरोबर आणि कबीर आणि Durvesh. So stay tuned for this vlog, कारण this is going to be really interesting. IKEA ॲपवरती पण मी खूप गोष्टी बघितलेल्या आहेत, पण मला प्रत्यक्ष इथे एकदा यायचं होतं आणि इथे काय काय आहे, प्रत्यक्ष त्याची क्वालिटी कशी आहे ते सगळं बघायचं होतं. सो हा अट्टहास. कबीर, वाव, पहिल्यांदा येते मी इकडे आयकियामध्ये. तुला काय काय घेणार आहे आपण?
आपण
What we are going to purchase?
बेडरूमसाठी काहीतरी, हॉलसाठी काहीतरी, lot of stuff, different stuff, whatever.
I don't know. What lot of stuff.
I will be like, I hope not entire like that.
Yeah, we are not entire IKEA.
Cafeteria आहे आणि बघू शकतो आपण तिथे.
आधी आम्ही जरा आता पेटपूजा करतो, कारण सगळ्यांना भूक लागलेली आहे आणि आमचं साधारण रोजचं जेवायचं टायमिंगच 12 12:30 आहे आणि आता वाजलेले आहेत 12:20. सो आम्ही काहीतरी आता जेवणाचं बघतो आणि मग शॉपिंग. सो आधी पोटोबा आणि मग शॉपिंग. <laughs> हे काय रसगुल्ला. आजी आणि कबीर सुरू झालेले आहेत. त्याचं त्याचं जेवण डब्यामध्ये आणलंय. सो
तुझ्या आईची मैत्रीण आहे का काय ती? का वाटलं मला? बघूया आता आपण आता जरा वेगळं काहीतरी स्वीडिश डिश म्हणतात ते. स्वीडिश
असं वाटतं ह्याच्यात आलोय ना Durvesh, मला तर असं एअरपोर्ट फील येतोय ऍक्च्युली. अच्छा, आधी घ्यायचं आणि मग बिलिंग घ्यायचं.
आपण
नवीन माणसाला साधारण इकडे असंच होईल की काय.
हे असं
Okay,
ते ट्रीट आहे.
so you have to pick this up and then काय खायचंय?
काय कुठेही गेलो तरी व्हेज सॅलड वगैरेच खाणं असं.
पण फॉर्च्युनेटली मिळालं मला. हे घेतलं ना, बस झालं Durvesh. सगळं फास्ट फूडच आहे का? पण प्रॉपर आहे ना? कबीरसाठी एक हे घेऊया, केक घेऊया ना.
IKEA मध्ये येऊन सुद्धा कबीरचा थाट सेम आहे कुठे जा. आणि मॉमच्या ड्युटीज पण भात आणि आमटी,
Mom duties is never ending.
भात आणि आमटी हे जे काय जेवण आहे.
A few moments later.
काय हवंय?
केक हवाय.
केका?
हा.
का बरं? बाकीचं जेवण काय हवे? केक हवे, तेवढंच पाहिजे.
कसं कबीर? छान आहे. छान आहे का? मग असं कोण करणार? असं असं मग असं कर ना. छान आहे. इकडं तिकडे नेऊन ठेव बुबू दादाच्या कप्प्यामध्ये. कप्पा बुबू दादाचा कुठे आहे? चल ये. चांगली आहे. हा नाही, मागे नाही जात का? नाही, तशी नाहीये ती.
आहे ना त्याला हे असतं. ते हाईट वाढवायचं आहे त्याला, फक्त हाईटच आहे त्याला, हे नाही.
हा,
कुठे ठेवायचं आधी जागा व्यवस्थित. हे बघ, सामान ठेवल्यानंतर भरल्यासारखं नाही वाटलं पाहिजे त्याला.
but this is good for book shelf ना मग, का नाही? आणि ऐक ना, दिस is not हे लाकूड आहे.
हो, हे असं जातं थोडं जरी घासलं ना त्याला मला हे सांगायचं मला.
हा, लोक मेजरमेंट टेपच घेऊन येतात Durvesh. सो दुसऱ्या बेडरूमसाठी आम्हाला एक बेड घ्यायचा आहे. हा विथ स्टोरेज आहे आणि हा पण स्टोरेज आहे. हा मोठा आहे वरचा 3 ड्रॉवर्सवाला आणि हा 2 ड्रॉवर्सवाला. ऑल्सो हा उघडला की याचा डबल बेड होतो. So I need to see this. Kapu.
नाही, आधी ते हा हे करायला लागेल, टी बॅग्स पूर्ण.
Hi hi.
मोस्ट जो पार्ट आम्ही एन्जॉय केलाय तो म्हणजे खाण्याचा पार्ट IKEA मध्ये. हा, केक खाल्ला, बिस्किट खाल्लं, चहा पितोय आता, जेवण केलं. बाकी तर आम्ही दमलोच. आई, मला एक चहापत्ती घाल ग. हो, देते शांतपणे. मला दे.
आसाम टी म्हणजे मसाला टी झाला. मसाला टी आहे. तुम्हाला हवा असेल तर घाला अजून.
चिंबू, एक प दे का चिंबू मला? एक प दे, गोड प दे आईला.
मला नाही माहिती. तर रेस आहे बघा.
आईला गोड प दे, गोड प दे.
याच्यावरनं सरळ
नको तिला दे, नको दे, नको. जाने असं इकडे बोल. हम्म. हम्म. एवढी सगळे फिरलो, थकून गेलो. कबीरने जाम मज्जा केली आज. आणि आता थोडीशी
तुम्हाला साखर
आणि फायनली आम्ही निघतोय. आम्ही फक्त बघितलं, आम्ही काहीच घेतलं नाही. आम्ही जे घेतलं ते मी दाखवते. एक कप आणि हा एक कॉफी मग, that's it. एवढीच खरेदी केली आम्ही. पण बाकीच्या ज्या गोष्टी आहेत, म्हणजे बेड घ्यायचा आहे किंवा अजून जे काही घ्यायचं आहे, ते आम्ही आता ऑनलाईन बघणार आहोत, कारण आता जस्ट बघितलं आम्ही. आणि आता मेजरमेंट्स आणि ह्यानुसार थोडंसं कॅल्क्युलेट करून मग नंतर ऑनलाईन बघायचं असं आमचं ठरलेलं आहे. आणि कबीरमुळे आमची जाम दमछाक झालेली आहे. आता आम्ही दमलो, आता आम्ही चाललो. अगं नको चिदोष ग दीदी, नको ग राणी चिम्मा. कबीर, त्यांना म्हण हा व्लॉग बरं, त्यांना म्हण हा व्लॉग नक्की बघा आणि सबस्क्राईब करा.
मला टी बॅग टाकायची. टी बॅग टाका ना ह्याच्यात, टी बॅग.
आवडला का तुम्हाला?
तुम्हाला कुठला पाहिजे तो द्या.
सबस्क्राईब करा.
मसाला आहे आणि आसाम टी दोन्ही आहे. तुम्हाला पाहिजे.
हा ब्लॉग ऐकायचं तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. ओ, गोड, गोड.